यानंतर मी जंजाळ सरांना विनंती करते की आम्हाला मार्गदर्शन करतील.
सर्वांना गुड आफ्टरनून. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री नमः. असे सन्मान्य सर्व व्यासपीठावरील गुरुजन वर्ग, काय झालं आहे माहिती आहे का, आपल्याला सगळ्याला माहीत झालं आहे की आपण आल्या रस्त्याने सर्वाला वाटतं की ही सरळ रस्ता आहे आणि त्याच रस्त्याने आपल्याला जायचं आहे. एक सर बरकशी सर जुनी कविता होती, बिकट वहिवाट नसावी दुप्पट मार्ग सोडू नको. काय होतंय की तुम्हाला एकच मार्ग दिसतोय. सरांनी आता सांगितले तुम्हाला वेगवेगळे क्षेत्र सांगितलेत. <clears throat> आपल्याला ह्याच रस्त्यानं जायचं तर त्याच रस्त्यानं जायचं. मला पोलीसच व्हायचे तर पोलीसच व्हायचे. अरे पण तुमच्या तुमच्या अंगामध्ये खूप कौशल्य आहेत, तुम्ही काहीही करू शकता, तुमच्या मनात जे येईल ते करू शकता. त्या तुमच्या मनात येणारी जी गोष्ट आहे ना, ती प्रत्येक क्षेत्रामध्ये तिचे कुठेतरी जागा आहे की मी ह्या क्षेत्रात गेलो तर ते मी करणारच आहे. म्हणजे मला एक समजत नाही की आपले आता काही गेवराईतले पालक आहेत, काही मंडळी आहेत की ते म्हणतात माझ्या मुलाला नीटलाच पाठवायचं आहे. मग नीटमधून काय करायचं आहे? डॉक्टर व्हायचं आहे. डॉक्टर होण्यासाठी कोटापर्यंत गेलेत, I I टीसाठी कोटापर्यंत गेलेत आणि तिथं डिप्रेशनमध्ये गेलेत गेलेत ना काही मुलांनी आत्महत्यासुद्धा केल्यात. का तर माझ्या वडिलांची अपेक्षा आहेत की मला I I T व्हायचं आहे आणि मग I I टीचं क्लासेस केले आणि I I टीमध्ये टॉपर मुलं आहेत आणि त्यांच्याबरोबर माझी बरोबरी होऊ शकत नाही. मग आता हे पालकांना समजायला पाहिजे की बाबा आपलं वड्याचं तेल वांग्यावर काढायचं आहे की आपल्या मुलांच्या अंगातले कलागुण शोधायचे आहेत. काय होतंय की वडील म्हणतो की मला हे होता आलं नाही, मला मास्तर होता आलं नाही, मला प्राध्यापक होता आलं नाही, मला अधिकारी होता आलं नाही, मला इंजिनियर होता आलं नाही, मग माझ्या मुलांना तेच करावं. हे कितपत योग्य आहे? बरोबर आहे का मुलांनो? तुम्हाला तुमचं स्वर स्वतंत्र पाहिजे ना तुम्हाला विचार करायला. वडिलांनी सांगितलं पाहिजे की तुम्हाला हे करावं. मग आता हे कोणी ओळखायचं? वडिलांनी ओळखायचं की माझा मुलाचा कल ह्या क्षेत्रात आहे. आपल्या गुरुजींनी ओळखायचा की मग हा मुलगा, हा विद्यार्थी हे करण्यास लायक आहे. मग एखादा चित्रकलाही करेल, बरोबर आहे ना? एखादा गायकही होईल. सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या गेवराईची अट्टल कॉलेजची विद्यार्थिनी आहे, ती आता मोठे मोठे शो करते. एखाद्या चांगल्या क्लास वन ऑफिसरला लाजवेल अशा व्यवसायसुद्धा होतो होतोय ना. मग आपल्यामध्ये काय शक्ती आहे? ज्या मुलामध्ये शारीरिक यष्टी रनिंग करण्याची नाही आहे त्यांना रनिंग करावी का? ज्याच्या शरीराचे हृदयच फुलत नाही आहे, हृदयच रनिंग करण्यासाठी मदत करत नाही, त्यांना रनिंग करावी का? बरोबर आहे ना? त्याच्या फुफ्फुसाची, त्याच्या हृदयाची ताकद असावी लागेल. एखाद्याला लवकर धाप लागेल, मग त्यांना काय करावे? रनिंग करावी?
नाही ना, त्यांना घातपात होईल. म्हणून आपल्याला विचार करावा लागेल की आपल्या मुलांचा, आपल्या आपल्या स्वतःचा कल कोणत्या गोष्टीकडे आहे, त्याच्यामध्ये कोणती क्षमता आहे ती आपण ओळखली पाहिजे. आणि ती कधी ओळखायची असते? सातवी ते दहावी आणि बारावीपर्यंत. कारण काय होतं की दहावी बारावी हा काळ असा आहे की जीवनाचा टर्निंग पॉईंट आहे. आणि आम्हाला सुरुवातीपासून सांगितलं आहे, आम्ही त्या क्षेत्रातून गेलो आहे, त्या वयातून गेलो आहे की बाबा हा टर्निंग पॉईंट आहे, तू या व ह्या वयात फक्त अभ्यास आहे की अभ्यास करायचा. केलाही, जे व्हायचं ते झालंही, पण तेव्हा कधी वाटलं नव्हतं की पोलीस व्हावं, तेव्हा कधी वाटलं नव्हतं की मी पी एस आय होईल. ते आपसूक ग्रॅज्युएशन नंतर वाटलं की आपल्याला आता पी एस आय व्हायचं आहे, आता हाच मार्ग आपल्याकडे आहे. मग विचार केला पाठीमागं वळून बघताना की आपण हे करू शकलो असतो, आपल्याला त्यात आवड निर्माण झाली असती, ते आपण चांगलं केलं असतं ह्यापेक्षा, असं आता वाटतंय. मग आता वाटण्यापेक्षा पुढे काही काळ निघून गेल्यापेक्षा, पश्चाताप केल्यापेक्षा आत्ताच विचार करायला काय हरकत आहे की माझा मुलगा किंवा विद्यार्थी, मी या क्षेत्रात माझं नाव, माझ्या वडिलांचं, माझ्या फॅमिलीचं, माझ्या कुटुंबाचं, माझ्या गावाचं नाव उज्ज्वल करेल. तर आत्ताच ठरवायचं की मला हे करायचं आहे. मग आता ते आता ठरवल्यानंतर त्याच्या खाली स्टेप्स असतात. जर मी एम पी एस सीची परीक्षा करायचं ठरवलं तर मी कलेक्ट डेप्युटी कलेक्टरच होणार. कोणती पोस्ट आहे आपल्याकडे एम पी एस सीची सर्वात मोठी? कोणती माहीत आहे? उपजिल्हाधिकारी. आपल्या एम पी एस सीची सगळ्यात मोठी पोस्ट उपजिल्हाधिकारी. मग आता मला उपजिल्हाधिकारीच व्हायचं आहे व्हायचं आहे बरं, पहिल्या प्रयत्नात तुम्ही नापास झालात, परत परीक्षा देणार आहेत, परत तुम्ही उपजिल्हाधिकारी झालात का नाही झालात? नाही झालात. मग त्याच्या खालची पोस्ट असेल एखादी, कोणती आहे? डी वाय एस पी, बरोबर आहे. मग उपजिल्हाधिकारी नाही मिळाला, डी वाय एस पी मिळेल. बरं, समजा डी वाय एस पी मिळालं नाही, डेप्युटी कलेक्टरही मिळालं नाही, त्याच्या खालची पोस्ट आहे की नाही? आहे. कोणती आहे? सगळ्याला माहीत झालं आहे. मग आता एक ठरवा ना की मला एम पी एस सीच करायची आहे किंवा मला हेच क्षेत्र निवडायचं आहे. म्हणजे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला पर्याय नाहीत असं आहे का? तुम्हाला कलेक्ट डेप्युटी कलेक्टर होता आलं नाही, डी एस पी होता आलं नाही, सहाय्यक आयुक्त होता आलं नाही किंवा तहसीलदार होता आलं नाही, नायब तहसीलदार होऊयात. मग नायब तहसीलदार झाल्यानंतर ती नोकरी जॉईन करूयात, परत अभ्यास करूयात, परत परत वर चढूयात, चढता येईल ना?
मग त्याच्यासाठी आपल्याला मग अभ्यास करायचा आहे. मग आता हा अभ्यास कसा करायचा आहे, तर तो सातवीच्या पुस्तकापासून करायचा आहे किंवा चौथीच्या पुस्तकापासून, कारण की ह्या अभ्यासासाठी आपल्याला चौथीच्या इतिहासापासून ते पार ग्रॅज्युएशनच्या किंवा पी जीच्या सिलेबसपर्यंत विचारले जातात. मग आता शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला हे कोणत्या पुस्तकात आहे? चौथीच्या, बरोबर आहे. आणि हे ग्रॅज्युएशनच्या किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनच्या नाही का, आहे की नाही? मग हे केलेला चौथ्या वर्गात केलेला अभ्यास तो तुम्हाला शेवटच्या परीक्षेमध्ये म्हणजे इवन यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये पण येतो. चौथीचा प्रश्न हा यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये पण नसतो. मग तुम्हाला काय करावं लागेल, पुढचं पाठ मागचं सरसपाट. असं जर झालं तर काय होईल, पुढचं पाठ करायचं मागचं सरसपाट करायचं. म्हणजे आता मला काही गरज नाही पाठच्या मागच्या विषयाची. मी पाडे पाठ केले होते, कुठपर्यंत केले? वीसपर्यंत, तीसपर्यंत. कोणत्या वर्गापर्यंत केले? दहावीपर्यंत. आता अकरा बारावीला गरज नाही का पाडे पाठ करायची, आहे की नाही? अंकगणित परीक्षेमध्ये काय असतं, भूमिती असते परीक्षेमध्ये. आता सरांनी परीक्षा घेतली, त्यामध्ये अंकगणित होतं की भूमिती होती? मग अंकगणिताला काय पाहिजे, आकडेमोड करायला काय पाहिजे? पाडे यायला पाहिजे, वर्ग वर्गमूळ यायला पाहिजे, घनमूळ यायला पाहिजे, आलं पाहिजे ना? किती जणांचे पाठ आहेत? मी एखादा विचारणार नाही कोणाला प्रश्न विचारणार, वर्गात असंच विचारलं असतं. पाठ आहेत, वर्गमूळ घनमूळ पाठ आहेत, ते आले पाहिजे तुम्हाला. पायथागोरस हे ते भूमितीवर सुद्धा प्रश्न विचारले जातात, पण ते थोडेफार, पण अंकगणितावर सगळ्यात जास्त असतात. मराठीचे व्याकरण जे तुम्हाला सुरुवातीला शिकवलं जातं, नामाच्या जाती, नामाचे प्रकार, शब्दाचे प्रकार, शब्दाची जाती, हे कुठं कोणत्या वर्गात शिकवलं जातं मला माहीत नाही, तुम्ही सांगा. हां, नाम शब्दाची जाती कोणत्या वर्गात आहे? पाचवीपासून, बरोबर आहे ना? मग आता पुढं नाहीत का त्या? आता मराठी सामान्य प्रश्न, सामान्य पेपर घेतला सर तुम्ही, हा याच्यात विचारलं का तुम्हाला समानार्थी शब्द विचारलेत? मराठी विषयावर झाली का टेस्ट? व्याकरणावर टेस्ट झाली? मग त्यात आलं असेल ना शब्दाच्या जाती, नाम, नामाचे प्रकार, सर्वनाम, सर्वनामाचे प्रकार, सलाते सलानाते, आलंय काय? मग हे विषय जे आपल्याला पाच सातवीपासून बा सातवी वर्गापासून बारावीपर्यंत शिकवले जातं त्यातच अभ्यास करा. आणि काय होतं माहिती आहे का, सुरुवातीला आपल्या कोणत्याही अभ्यासक्रमाची काठिण्य पातळी ही कमी स्वरूपाची असते आणि जसं जसं तुमचं वय वाढेल तशी तशी तुमचे बौद्धिक वय बौद्धिक वय आणि बौद्धिक क्षमता वाढेल तशी प्रत्येक विषयाची काठिण्य पातळी वाढत जाते. जे तुम्हाला सुरुवातीला पाचपर्यंत पाढे शिकवले किंवा बेरीज वजाबाकी शिकवली, ती पुढे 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 त्याचा विस्तार होत जातो, त्याची क्षमता वाढत जाते, त्याची काठिण्य पातळी वाढत जाते. मग तुम्हाला त्याचे आकडे मोड आले, ग ग वर्गमूळ, घनमूळ हे सगळं त्यात आलं. मग ह्या अभ्यास तुम्हाला सुरुवातीपासून करायचा आहे. जेव्हा आम्ही डी एड करत होतो तेव्हा आम्हाला आमच्या शिक्षकांनी पहिली ते दहावीपर्यंतची पुस्तक विकत घ्यायला लावली होती. आता ते कुठून ठेवले होते का आम्ही? आम्ही तर अर्ध्या किमतीत विकून टाकले होते. परंतु आम्ही जेव्हा डी एड केलं तेव्हा आम्हाला ते पुस्तक विकत घ्यावं लागले. मग त्याच्यासाठी किती मेहनत करावं लागली असेल तुम्हीच ठरवा, कारण की ते आम्ही अर्ध्या किमतीत विकलेले होते. मग परत त्याचा अभ्यास केला, परत तेच विद्यार्थ्यांना शिकवायचं आणि त्याच्यानंतर मग परत तेच आपल्या पुढे मांडायचं. म्हणून सांगतो की ज्या सुरुवातीला अभ्यास केला आहे, सुरुवातीपासून जो तुम्हाला व्यवहारातलं ज्ञान आहे ते शेवटपर्यंत तुम्हाला कामा येणार आहे. खरं तर मला सरांनी वाहतूक नियमाविषयी सांगायला सांगितलं आहे, कारण की मी तुम्हाला बघतो, अट्टल कॉलेजवर बघतो किंवा तुम्ही जे तुमच्या ज्या प्रकारची रनिंग आहे ती बघतो, ती कुठं करता कशी करता ते सुद्धा मी बारकाईने बघतो. काय होतंय की तुम्ही रोडनं जाताय, आत्ताच चार पाच दिवसापूर्वी एक पंधरा वीस दिवसापूर्वी एक ॲक्सिडेंट झाला आहे रोडवर. ज्या पद्धतीने तुम्ही रनिंग करता, सूर्यनमस्कार मारता, डिप्स मारता, समोरून येणाऱ्या, तुम्ही किती वाजता रनिंगला जाता सकाळी? साडेपाचचा. आणि त्यावेळेस रस्त्यावरून जाणारे ट्रक चालकाची, वाहन चालकाची काय मानसिकता असते? त्याला साखर झोप आलेली असते. साखर झोप माहिती आहे ना सगळ्यांना? झोपून उठावं वाटत नाही, ती झोप म्हणजे साखर झोप, बरोबर आहे ना? मग तो ट्रक चालक त्या झोपेत असतो, मग तुम्हाला ते दिसत नाही, त्याला ते दिसत नाही समोर कोण आहे काय आहे काही दिसत नाही. मग त्यावेळेस तुम्ही रोडवर रनिंग करावी का? नाही करायची. आणि रोडवर रनिंग करणं हा सोपा मार्ग नाही आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या पालख्याच्या डोंगरावर जा. सगळ्यात मोठा स्टॅमिना वाढवण्याची शक्ती म्हणजे डोंगरच आहेत. तुमच्या थाईज बनवण्यासाठी, तुमच्या मांड्या मजबूत बनवण्यासाठी, तुमची छाती फुलवण्यासाठी, तुमचा दम जिरवण्यासाठी फक्त डोंगरच आहेत. आम्ही तेच केले. जेव्हा पी एस आय परीक्षा, बरकसी सर जेव्हा पी एस आयची परीक्षा दिली तेव्हा दम लागायचा. मग आता दम कसा कमी करायचा, तर तेव्हा आमच्या एका गुरुने सांगितलं की तुम्ही प्लेन ग्राउंडवर पळालात तर तुम्हाला तुम्हाला ता तुमची क्षमता वाढणार नाही, तुमची ताकद वाढणार नाही. मी असंच कामानिमित्त अंबडला आलो होतो. मी जालन्याचा रहिवासी आहे. अंबडला आलो होतो. अंबडला मत्स्योदरी देवीचं मंदिर आहे आणि मत्स्योदरी देवीच्या पायऱ्याशी उजव्या बाजूला, दक्षिणेच्या बाजूला एक जुन्या पायऱ्या आहेत, आहेत ना, गेला असेल तर बघितलं असेल. त्या पायऱ्यावर स्टेपिंगची तयारी करायचो. खूप झालं तर सुरुवातीला दोन वेळेस जायचं, खाली यायचं. सुरुवातीला मग एक महिनाभर राहिलो होतो मी तिथे. तर शेवटी शेवटी मी माझा दोन जे आठशे मीटरचा टायमिंग होता तो आठशे मीटरचा टायमिंग दोन मिनटं तीस सेकंदाच्या आत आणला होता. सुरुवातीला माझा तो तीन मिनटापर्यंत जायचा. आणि त्यावेळी आम्हाला पन्नासपैकी पन्नास मार्क पी एस आयला होते. पन्नास मार्काचं आठशे मीटर होतं आणि पन्नास मार्क होते. तर ज्या क्षमता आपल्या नेहमी प्रॅक्टिस करून वाढत नाही, त्या वाढवण्यासाठी तुम्हाला काहीतरी वेगळं करावं लागेल. का आता त्याचा अभ्यास करावा लागेल की मला आता हे होत नाही आहे, आता याला काहीतरी पर्याय काढावा लागेल. त्यासाठी मार्गदर्शन घ्या. असे आपले पाथ फाइंडर्स आहेत, अशा वेगवेगळ्या अकॅडम्यासुद्धा आपल्याकडे आहेत की त्या वेळोवेळी मार्गदर्शन करतात. मग आता एक विद्यार्थी जो आहे त्याचा गोळाच जात नाही आहे, तो फक्त सात मीटरच फेकतो, साडेसातच फेकतो, त्याला आउट ऑफ मार्क घ्यायचे आहेत, मग आता करायचं काय? मग त्यांना का रोज सराव केल्यानं जाईल का? रोज फेकला तर गोळा जाईल काय? राऊत सर गेलेत काय? रोज गोळा फेकल्यानं कधीच जात नाही. रोज गोळा फेकायचा नाही, आठवड्यातून दोनदा गोळा फेकायचा. रोज गोळा जर फेकला ना तुमची शक्ती आता आपोआप कमी होते. आठवड्यातून फक्त दोनच दिवस प्रॅक्टिस करायची, गोळा फेकची. लांब उडी तुम्हाला नाही आहे, आहे काय? नाही. आणि पी एस आयला पण आता ते कमी केलं आहे. तर त्यामुळे तुम्ही ज्या तुमच्यामध्ये ज्या गुण किंवा जे आहेत तुमचं सातत्य तेवढ्या ह्याच्यात आहे ते तुम्हाला बदलायचं आहे. तुम्हाला त्याची क्षमता वाढवायची आहे, तुम्हाला जर कौशल्य वाढवायचं असेल तर तुम्हाला त्याचं काहीतरी पर्याय वेगळे काढावे लागतील. जसं मी सांगितलं की रनिंगसाठी तुम्हाला करावं लागेल. जर समजा तुम्हाला गोळा फेक करायची, तुमचे खांदे मजबूत झाले पाहिजे, आर्म्स मजबूत झाले पाहिजे, ताकद आली पाहिजे, तर तुम्हाला पुसअप शिटअप सगळं करावं लागणार आहे. मग एक गोष्ट करण्यासाठी तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक्स अवलंब अवलंबावं लागणार आहेत. तर मी तुम्हाला परत त्या विषयावर येतो की रोडवर रनिंग करू नका. परत परत हे सांगतो की कानात हेडफोन रनिंग करताना ठेवू नका. कान कानात हेडफोन ठेवल्यानं काय होईल की तुम्हाला समोरून समोरून येताना तर दिसेल, पण पाठीमागून येणारा आवाज येणार नाही. डोळे काम करतील, आपले डोळे, नाक, तोंड, कान जे सगळे ऑटोमॅटिकली काम करत असतात. पण तर तुम्ही कानच बंद करून ठेवले तर काय करणार? त्यामुळे कोण कधीही रनिंग करताना कानात हेडफोन घालू नका. आणि जर रोड रोडवर करत असाल तर घालूच नका. ठीक आहे, ग्राउंडवर काही वाहन येणार नाही, पण रोडवर येणार आहे, त्यामुळे रोडची काळजी घ्या. रोडवर रनिंग करू नका, ते बरोबर नाही. आणि रोडवर जी कडक जागा असते, आता आपल्या खेडेगावातल्या लोकांना, मुलांना किंवा पालकाकडेही क्षमता नसते की त्यांना एवढे चांगले शूज देता येतील की ते रोडवर रनिंग करू शकतात. मिलिटरीवाले त्याच्यावर रनिंग करतात, पण त्यांच्याकडे तेवढी सुविधा आहे, इक्विपमेंट आहे. आपल्याकडे आहेत का? मी तर बघितलं की पायातही चप्पल नसते कधी कधी पळताना. त्यामुळे ग्राउंडवर पळा, मातीच्या ठिकाणी पळा, रनिंग चांगली करा. आणि सगळ्यात मार्ग सोपा आहे, जे पाथ फाइंडरनं निवडलं आहे पोलीस, मिलिटरी, सगळ्यात कमी वयात आणि कमी शिक्षणात नोकरी मिळण्याचा हा मार्ग आहे. बारावी झाले की लगेच पोलीस होता येतं, बारावी दहावी झाले की नंतर लगेच मिलिटरीत जाता येतं. कारण की तलाठी आता बघितलं असेल तुम्ही, आरोग्यसेवक, तलाठी यांना ग्रॅ ग्रॅज्युएशन केलं आहे, केलं आहे या दोन चार वर्षापूर्वी केलं आहे ना? काय आहे तला तलाट्याचं काय प- शिक्षण आहे आता?
माहिती आहे का? ग्रॅज ग्रॅज्युएशनवर केलं आहे, आरोग्यसेवक पण त्याच्यावर नेलं आहे. त्यामुळे सगळ्यात कमी वयामध्ये नोकरी जर लागायची असेल तर तुम्हाला हा एक पर्याय आहे की आपली पालकाची स्थिती, पालक किती दिवस आपल्याला पालनपोषण करू शकतात, किती दिवस शिकवू शकतात, याचा अंदाज घेऊन आपल्याला ह्या क्षेत्रात येता येतं आणि आपलं उपजीविकेचं साधन म्हणून हे वापरता येईल. आणि त्यानंतर जर तुमच्यामध्ये क्षमता असेल तर तुम्हाला परत परत दुसऱ्याही परीक्षा देता येतील. ज्या पद्ध पद्धतीने तुम्ही जर समजा तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे त्यामध्ये तुम्ही जा, अभ्यास करा, पण कोणीही डिप्रेशनमध्ये जाऊ नका. काय होतं माहिती आहे की हे वय कोटकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे इकडे तिकडे बघणे, ती मला आवडतो आवडते, तो मला आवडतो, हे सोडून द्या. ह्यात काही राहिलं नाही. हे कधी समजतं? जेव्हा वाया गेल्यानंतर समजतं. हे सोडून द्या, हे काहीच नाही, हे काय झिरो, म्हणजे त्याला महत्त्वच नाही. तुम्हाला जे भेटायचं ते भेटणार आहेत, तुमच्या आयुष्यात जे आहे ते होणारच आहे. ईश्वरावर विश्वास ठेवा, कारण आपल्या आयुष्यात जे घडणार आहे ते घडणार आहे, तुम्ही बदलू शकत नाही, बदलूच शकत नाही. तुम्ही म्हणत असाल की तुम्ही कायद्याचं हे सांगता आणि बदलू शकत नाही, असं नाही. कायदा कायदाच आहे, तुम्ही चुकला तर तो कायदा लागणारच आहे, लागणार आहेत की नाही लागणार आहेत. त्यामुळे आपण कोणतीच गोष्ट बदलू शकणार नाही जी आपल्या भविष्यात दिली आहे. आणि मग त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करू नका, संगत सोडू नका. परवा दिवशी आम्ही पेट्रोलिंग करत असताना अचानक नगरच्या पलीकडे पंधरा सोळा वर्षाची पोरं हुक्का पीत बसलेली होती. हुक्का काय मलाच माहीत नाही, काहीतरी आम्ही प्रॅक्टिकल करून बघितलं, चारी पोरांना ब बसून बघितलं, एक चंबू, त्यामध्ये काहीतरी एक सिल्वर कलरचा तो कोटेड पेपर, त्याच्यानंतर स्ट्रॉबेरीचा पेस्ट, ते जाळायचा आणि त्याचा श्वा ओढायचा. हे मला चक्रावणारी गोष्ट होती, कारण की अठरा वर्षाच्या आतली मुलं आहेत, पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे, आणि जर नाही दिलं तर काय व्हायचं, खूप अवघड आहे. तुमची संगत कशी आहे त्याच्यावर तुम्ही अवलंबून आहात. पालकांनी लक्ष द्या, कारण की आपला मुलगा कोणासोबत जातो, त्याला आपण किती पैसे दिले होते खर्चाला, त्यांना त्या पैशाचा एक रुपया कसा खर्चला याचासुद्धा विचार करा. दहा रुपये जर दिले असते तर त्याला विचारा, तू काय केलं दहा रुपयाचं, द्या पैसे, माझं नाही म्हणणं नाही, त्याला द्यावं लागणार आहे, त्याचं वय आहे, त्याला पॉकेट मनी द्यावं लागणार आहे. पण त्यांना दहा रुपये दिल्यानंतर ते दहा रुपये कसे ख खर्चले हे पण बघा. त्यांना एक रुपयाचं काय घेतलं आहे, पाच रुपयाचा वडापाव खाल्ला का, खरंच खाल्ला का, का दुसरंच गुटख्याची पुडी घेतली का, सिगारेट घेतलं आहे. बरं, जर तुम्ही दहा रुपये दिले आणि त्यांना जर सिगारेट पिलं तर तुमचा काय फायदा आहे, काय फायदा आहे पालकांचा, पाठीमागं बसलेले आहेत का? मग विचार करा, तुम्ही दिलेले पैसे किंवा त्यांना जे पैसे मागितले ते खरंच त्यासाठी कामासाठी वापरले का? कधी कधी मला म्हणतात की मला पॅड आणायचं आहे, पैसे दिले पन्नास रुपये, पॅड आणायला पन्नासच रुपये लागतात ना नोट पॅड आणायला, बरोबर आहे. मग नोट पॅड आणायला पन्नास रुपये लागले, मग त्यांना नोट पॅड पन्नास रुपयाचं आणलं का? नसेल आणलं तर मग उरलेले पैशाचं केलं काय? ह्या सगळ्या व्यवहार ज्ञानाच्या गोष्टींना पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण की माझ्या मुलासोबत मला घडलं म्हणून मी तुम्हाला सांगतोय, हे माझं उदाहरण आहे. कारण की संगत जर चुकली ना तर शेवटपर्यंत ते सुधारता येणार नाही. म्हणून प्रत्येक एक एक रुपयाचा विषय तुम्ही लक्षात ठेवा, कारण त्या रुपयाचा त्यांना विल्हेवाट कशी लावली किंवा त्याचा उपयोग काय केला आणि तो उपयोग खरंच करण्यासारखा होता का हा सुद्धा विचार करा. थोडंसं विषय भरकटतोय, परंतु तुमचं वय आहे, पालकांनी दिलेल्या पैशाचं खर्च कसा होतो हे पण आपण बघितलं बघितलं पाहिजे. खरंच पालकांनी लक्ष ठेवलं पाहिजे की ते तेच करतायत का. जर तसं नाही झालं तर भविष्य अवघड आहे. विचार करण्यासारखी परिस्थिती निर्माण होते, त्यातून गैरमार्गाचा अवलंब होतो. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे की हुक्का, गुटखा, दारू या जर सवयी लागल्यात, असं नाही आहे मुलींना सवय लागत नाही आहे, मुलींना पण लागल्यात. उदाहरण सांगू शकतो आत्ताच गेवराईचं सुद्धा स्पॉट पण सांगू शकतो, फक्त नाव सांगणार नाही. मुलींच्या पर्समध्ये पण निघायला लागलेत. त्यामुळे सगळ्यांनी सुधारा, चांगलं राहा. आपलं आयुष्य हे मौल्यवान आहे, परत भेटणार नाही. परत माणूस होणार आहे तुम्ही कोणाला माहीत आहे? कोणालाच माहीत नाही. त्यामुळे चांगलं शिका, चांगलं मोठं व्हा, आपल्या आईवडिलाचं, आपल्या पालकांचं, गुरुजनांचं नाव मोठं करा. चांगल्या प्रशासकीय सेवेत जा. ज्याला प्रशासकीय सेवा करायची नसेल त्याने चांगला व्यवसाय निवडा, ज्यामध्ये तुमचं मन रमेल ते काम करा. ज्यामधून आर्थिक जीवन जगण्यासाठी पैसा नको आहे असं कोणी म्हणतंय का? पैसा लागेल, बरोबर आहे ना? तर चांगल्या मार्गाने चांगला पैसा कमवा, आनंदी राहा, सुखी राहा. आणि तुम्हाला येणाऱ्या पुढच्या सगळ्या चॅलेंजसाठी, सगळ्या जीवनातल्या परीक्षांसाठी माझ्याकडून, माझ्या पो पोलीस दलाकडून खूप खूप शुभेच्छा. आणि मला PATHFINDER नाही तर बोलवलं त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मनापासून आभार.